श्री स्वामी समर्थ तारक मंत्र ओळीनुसार अर्थ. निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अर्थ, हे मन, शंका सोड, निर्भय हो. स्वामी समर्थांचे प्रचंड सामर्थ्य तुझ्या पाठीशी आहे. 2. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. अर्थ, स्वामी समर्थ हे अवघड समजणारे महान योगी आहेत. ते अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवतात. 3. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. अर्थ, जिथे स्वामींचे चरण आहे तिथे काहीही कमी नाही. ते भक्तांचे नशीब, प्रारब्ध बदलू शकतात. 4. आज्ञेविना ना काळ ना वेद त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अर्थ, स्वामींच्या इच्छेविना काळही काही करू शकत नाही. स्वामींच्या भक्ताला मृत्यू पश्चातही भीती राहत नाही. 5. उगाच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. अर्थ, उगाच घाबरू नकोस, भीती दूर कर. स्वामींची शक्ती तुझ्या जवळच आहे हे समज. 6. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. अर्थ, जन्म मरण हे स्वामींसाठी खेळासारखे आहेत. त्याचे बाळ भक्त म्हणून तू घाबरू नकोस. 7. खरा होई जागा श्रद्धेसेवी, कसा होशी त्याविना तू स्वामी भक्त. अर्थ, खरी श्रद्धा असेल तरच भक्ती जागी होते. श्रद्धा नसल्यास स्वामी भक्त कसा होशील? 8. कितींदा दिला बोल त्यांनी हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अर्थ, स्वामींनी अनेकदा भक्ताला दिलेला शब्द पाळलेला आहे. तू डगमगू नको, स्वामी तुझ्या सोबत आहेत. 9. विभूती नाम नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंच प्राणात. अर्थ, विभूती नामस्मरण ध्यान हे तीर्थासारखे पवित्र आहे. स्वामी भक्तांच्या प्रत्येक श्वासात आहेत. 10. हे तीर्थ तू आठवी रे प्रीती, न सोडी कदा स्वामी ज्याने धरली हाती. अर्थ, या पवित्र गोष्टी प्रेमाने स्मरणात ठेव. जो स्वामींचा हात धरतो त्याला स्वामी कधीही सोडत नाहीत. या मंत्राचा मुख्य संदेश: घाबरू नको, श्रद्धा ठेव, स्वामी तुमच्या सोबत आहेत. ते भक्ताला कधीही सोडत नाहीत. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.